काय दोन उठले आणि यांना यांच्या विरोधात काय पोस्ट टाकल्या की हे बस स्टँड बस स्टँड असं आहे, बस स्टँड असं आहे, इथून रस्ता होता. अरे रस्ता होता, बंद केला, बस पुढं काय? तुमचे सचिन दादा एक चूक झाली, ते कोणता कॉन्क्रीट रस्ता दिला दुसरा, ते द्यायलाच नको. आता काय होतं, हे बोर्ड दिलं ना हात धरते, हात दिला की खांद्यावर बसते, आणि ज्या दिवशी खांद्यावर बसले की ते आपल्या इथं तुम्हाला सांगतो.
जी बैठक असते ती दर मंगळवारी बैठक असते, त्याच्यामध्ये निरोप देखील दिलेला होता. पण मी तसं त्या पद्धतीने कळवलं देखील होतं की या दिंड्यांचं सध्या आपल्याला सगळीकडे आपल्याला पाहायला मिळतं की महाराष्ट्रामध्ये सगळीकडे दिंड्या चालू आहेत आणि तसं नगरमधून अजून दिंड्या पुढे सरकलेल्या नाहीत. त्यामुळे आम्ही सगळे दिंड्यामध्ये आत्ताही तुम्ही जे सगळे मान्यवर मंडळी आलेले आहात आम्ही दिंड्यामध्येच आणि बोलवलेलं आहे, निरोपण दिसा दिलेला आहे आणि तशा प्रकारे आम्ही भेट देखील घेणार आहे. ते आमचे नेतेच आहेत. नाही ते काय त्याच्याशी मला काय फार त्याचं काही घेणं देणं नाही, ते कोण तक्रार करतं काय करतं. आमची जी भूमिका असेल त्या पद्धतीने अजितदादांपर्यंत आम्ही त्या आमचं जे काय मत असेल त्यांच्याबद्दल आम्ही मांडणार आहोत.
ते देखील उघड भूमिका.
पक्षातले लोक नाही करत, ते वेगळे लोक आहेत, ते वेगळ्या विचाराचे लोक आहेत, तेवढंच करतात. ते आम्ही बोलू ना, काय असेल तर शेवटी आमच्या पक्षांतर्गत विषय तो आम्ही दादांशी बोलू त्या विषयावर.